नमस्कार, आज आपण champashshti special वांग्याचं bharit बघणार आहोत. खानदेशात तीनदा तळी भरली जाते. त्यापैकी पहिली तळी दसऱ्याला भरली जाते, दुसरी तळी कार्तिकी एकादशीला भरली जाते आणि तिसरी तळी चंपाषष्ठीला भरली जाते. तेव्हा वांग्याचं bharit आणि बाजरीच्या 5 चाणक्या, 5 दिवे असं नैवेद्य दिलं जातं. चंपाषष्ठीसाठी वांग्याचं bharit बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती बघूया. आपण इथे जळगावचे हिरवे वांगे घेतलेले आहेत. हे वांगे आता सगळीकडे अवेलेबल असतात. हे वांगे घेताना वजनाने हलके, नरम आणि असे चमकणारे घ्यायचे आहेत. याचं bharit लुसलुशीत बनतं आणि चविष्ट सुद्धा लागतं. यात बिया नसतात म्हणून आपल्याला bharit चविष्ट लागतं. चला तर आता आपण वांगे भाजून घेऊया. वांग्यांना चाकूने असे छोटेसे होल करून घ्यायचे आहेत. याची वाफ निघायला मदत होते आणि वांग छान भाजलं जातं. वांग्यांना आपण तेल लावून घेणार आहोत. भाजून झाल्यावर स्किन पटकन निघते म्हणून आपण तेल लावून घेणार आहोत. अशा प्रकारे पूर्ण वांग्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. वांगे भाजून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे एक जाळी ठेवलेली आहे. तुम्ही तव्यावर किंवा कढईत सुद्धा वांगे भाजू शकतात. लोखंडाच्या कढईत किंवा लोखंडाच्या तव्यावर सुद्धा bharit भाजू शकतात. आता आपण तेल लावलेलं वांग या जाळीवर किंवा डायरेक्ट तुम्ही गॅसवर सुद्धा भाजू शकतात. एक वांग आपण जाळीवर भाजून घेऊया आणि दुसरं वांग तव्यावर भाजायला ठेवूया. तव्यावर भाजण्यासाठी मी वांग्याचे 2 काप करून घेतलेले आहेत. तव्यावर भाजताना गॅस कमी ठेवायचा आहे आणि छान झाकून भाजून घ्यायचा आहे. पुढचा पोर्शन आधी भाजायचा आहे. सगळ्या बाजूने आपल्याला फिरवून वांग भाजून घ्यायचं आहे. वांगे भाजेपर्यंत आपण भरीतसाठी लागणारं साहित्य तयार करूया. तव्यावरचं वांग पण चेक करूया. तव्यावरचं वांग एका साईडने भाजलं गेलं आहे. आता आपण दुसऱ्या साईडने पण भाजून घेऊया. तेल लावून दुसरी साईड भाजूया, नाहीतर ते तव्याला चिपकेल. परत त्याला झाकून शिजवूया. तव्यावरचं छान भाजून तयार झालेलं आहे तव्यावरचं वांग. आता आपण हे थोडं 5 ते 10 मिनिटं असंच झाकून ठेवूया. गॅस बंद करून 5 मिनिटं आपण याला असंच गार होऊ देऊया. थोडं गॅसवर उभं धरून आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, म्हणजे सगळ्या बाजूने वांग छान शिजेल. अशा प्रकारे आपण खालची बाजूसुद्धा भाजून घेतलेली आहे. आता आपण देठाकडचा भाग शिजायला ठेवूया. 5 मिनिटं झालेले आहे. वांग छान भाजून तयार झालेलं आहे. वांग पण आपलं सगळ्या बाजूने छान भाजून झालेलं आहे. गॅस बंद करून असंच गरम गरम आपण नळाखाली धरायचं आहे, म्हणजे ते पटकन स्किन सोडतं. गरम गरम पाण्याखाली वांग धरल्यानंतर पटकन स्किन सुटते आणि आपल्याला ही स्किन काढण्यात सोपं होतं. ठेच्यासाठी 5 जाडसर ठेच्याच्या हिरव्या मिरच्या या कमी तिखट असतात, 20 ते 25 लसणाच्या कळ्या आणि कढीपत्ता याचा आपण भाजून ठेचा करून घेणार आहोत. याच तव्यावर आपण ठेच्यासाठी मिरच्या भाजून घेणार आहोत. मिरच्या भाजून झालेल्या आहेत. असं तेल टाकून मिरच्या भाजून घेऊया.
लसूणसुद्धा यातच आपण थोडासा भाजून घेणार आहोत. मिरच्या भाजून झाल्यानंतर लसूण टाकायचा आहे. कढीपत्ते पण टाकून घ्यायचे आहेत. ठेचा छान चविष्ट होतो. लसूण, मिरची आणि कढीपत्ता आपण भाजून गार करून घेतला आहे. आता आपण याचा ठेचा बनवून घेऊया. हे जाडसरच ठेवायचं आहे. हे आपण गॅसवर भाजलेलं वांग आहे. तर वांग आपण चेक करून घ्यायचं आहे. हे तव्यावर भाजलेलं आहे. आधी कट करून आणि मग ठेचायचं आहे. झटपट असं वांग्याचं bharit बनवण्यासाठी आपण अर्धा किलो जळगावचे हिरवे वांगे घेतलेले आहेत. ते भाजून स्किन काढून चिरून घेतलेले आहेत. कांद्याची पात 1 वाटी, अर्धी वाटी कोथिंबीर, पातीचे कांदे ते बारीक चिरून घेतलेले आहेत. साधा कांदा 1, लसूणची पात ही ऑप्शनल आहे. जाडसर कुटून घेतलेले शेंगदाणे, हिरवी मिरची, लसूण आणि कढीपत्ता याचा आपण ठेचा करून घेतलेला आहे. शेंगदाणे, खोबरं हे ऑप्शनल आहे. अर्धा इंच अद्रक, अर्धा चमचा हिंग, 1 चमचा जिरे, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. bharit करण्याची तयारी झालेली आहे. आता आपण bharit बनवायला घेऊया. कढईत तेल घेतलेलं आहे. तेल जरा जास्त घ्यायचं आहे. भाकरीबरोबर जर bharit खायचं असेल तर तेल जरा जास्त लागतं. आधी आपण खोबरं फ्राय करून घेऊया. शेंगदाणे पण फ्राय करून घेऊया. शेंगदाणे खोबरं ऑप्शनल आहे. फ्राय केलेले शेंगदाणे आणि खोबरं bharitमध्ये छान लागतं. तेलामध्ये जिरं टाकून घेऊया. बारीक चिरलेला कांदा, पातीचा कांदा. कांदा फक्त सॉफ्ट करून घ्यायचा आहे, खूप फ्राय नाही करायचा. कांदा छान ट्रान्सपरंट झालेला आहे. लसणाची पात सुद्धा आपण थोडीशी परतून घ्यायची आहे. कांद्याची पात टाकून घेऊया. कांद्याची पात सुद्धा आपण थोडीशी परतून घेणार आहोत. पातीवर थोडंसं मीठ टाकून घेऊया. पात फ्राय करताना थोडं मीठ टाकलं तर ती आळणी लागत नाही. पात छान सॉफ्ट झालेली आहे. ठेचून घेतलेला मिरचीचा ठेचा टाकून घेणार आहोत. मिरची जर फिकी असेल तर तुम्ही फोडणीत हिरवी मिरची वरून टाकू शकता. bharit थोडं तिखटच छान लागतं. ठेचा परतून झाला आहे. आता आपण अर्धा चमचा अद्रक घेतलेला आहे. अद्रकमुळे चव सुद्धा छान लागते. हिंग टाकून घेणार आहोत. अद्रक नंतर अर्धा चमचा हिंग टाकून घेतला आहे. वांग पचायला जड असतं. अद्रक आणि हिंगमुळे वांग पचायला हलकं होतं. 2 मिनिटं सगळं आपण परतून घेऊया. त्यातच आता आपण जाडसर कुटून घेतलेलं शेंगदाण्याचं कूट टाकून घेणार आहोत. शेंगदाणे खूप बारीक करून नाही टाकायचे, त्यामुळे bharit गिळगिळीत लागतं. शेंगदाणे जाडसरच कुटून टाकायचे आहेत. सगळं आपण परतून घेणार आहोत. आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. वांगी टाकून घेऊया. मीठ. bharit आपण परतून घेणार आहोत. वाटीने, चमच्याने, तुम्ही कच्चं असताना पण मिक्स करून घेतलं तरी चालतं, पण कढईत डायरेक्ट मिक्स केलं की सगळे मसाले छान bharitमध्ये मिक्स होतात आणि bharit जास्त चविष्ट लागतं. मिक्स करून घेऊया. हे bharit बाजरीच्या भाकरीसोबत किंवा कळण्याच्या भाकरीसोबत खाल्लं जातं. तयार आहे vangyache bharit. बनवा, खा आणि खुश राहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.